Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
ताई, महाराष्ट्र शासनाने जी योजना काढली, मुख्यमंत्री लाडकी योजना, या संदर्भात आपण काय सांगाल?
खरं बघायला गेलं तर महायुती सरकारचा मनापासून आमच्या महिलांच्या वतीने अभिनंदन आणि आभारही मानते. खरं महिलांसाठी हे महायुतीचं सरकार अतिशय योग्य आहे. त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून आमच्या खरं महिलांना मान सन्मान देण्याचं काम खरं या शासनाने केलं आहे. ज्या महिलेला आज एका महिन्यासाठी 1,500 रुपये त्यांना त्यांच्या खात्यात जमा होणार आहे, त्यांच्या प्रपंचासाठी, आरोग्यासाठी आणि इतर कुठल्याही कुठे जाण्या येण्याच्या संदर्भात त्यांना ती फार उपयोगी पडणार आहे. आणि भविष्यात हे पैशांचं जे 1,500 रुपये ह्या महिलांसाठी दिलेलं आहे, खरंच महिला मनापासून ऋणी आहेत आणि आभार मानताय की ह्या योजनेमुळे ह्या महायुती सरकारने आम्हाला मानापानाचं आणि सन्मानाचं स्थान खऱ्या अर्थाने ह्या महिलांसाठी दिलं आहे. त्यामुळे पुन्हा या शासनाच्या ह्या महायुती सरकारचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानते.
काय नाव आपलं?
माझं गीता रावसाहेब झाटे.
काय सांगाल, कुठली आहे?
दुगाव.
काय नाव?
गण्याबाई वाळूबा गांगुर्डे.
कशा करता इथं आली?
आलो आता, आम्हाला सरकारने ती योजना दिली, मग तेवढ्यासाठी आलो आम्ही. आभार मानतो आता.
कोणाचे आभार मानता?
चांगलं सरकारचे चांगलं आहे बा. 1500 रुपये महिना आमच्या मानाने आम्हाला बरं वाटतं.
ताई, महाराष्ट्र शासनाने जी योजना काढली, मुख्यमंत्री लाडकी योजना, या संदर्भात आपण काय सांगाल?
खरं बघायला गेलं तर महायुती सरकारचा मनापासून आमच्या महिलांच्या वतीने अभिनंदन आणि आभारही मानते. खरं महिलांसाठी हे महायुतीचं सरकार अतिशय योग्य आहे. त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून आमच्या खरं महिलांना मान सन्मान देण्याचं काम खरं या शासनाने केलं आहे. ज्या महिलेला आज एका महिन्यासाठी 1,500 रुपये त्यांना त्यांच्या खात्यात जमा होणार आहे, त्यांच्या प्रपंचासाठी, आरोग्यासाठी आणि इतर कुठल्याही कुठे जाण्या येण्याच्या संदर्भात त्यांना ती फार उपयोगी पडणार आहे. आणि भविष्यात हे पैशांचं जे 1,500 रुपये ह्या महिलांसाठी दिलेलं आहे, खरंच महिला मनापासून ऋणी आहेत आणि आभार मानताय की ह्या योजनेमुळे ह्या महायुती सरकारने आम्हाला मानापानाचं आणि सन्मानाचं स्थान खऱ्या अर्थाने ह्या महिलांसाठी दिलं आहे. त्यामुळे पुन्हा या शासनाच्या ह्या महायुती सरकारचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानते.
काय नाव आपलं?
माझं गीता रावसाहेब झाटे.
योजनेची अंमलबजावणी होते ही राज्यभर होते आहे आणि याच्या सर्व्हरमध्ये किंवा याच्या फॉर्म भरण्यामध्ये थोड्याशा कुठेतरी आता अंगणवाडी सेविका इथं आहेत, सुपरवायझर आहेत, त्याच्यामध्ये किरकोळ काही अडचणी येत आहेत. कधी कधी सर्व्हर हँग होतं, कधी कधी ॲपवर काही प्रॉब्लेम येत आहे, त्याची आपण चिंता करण्याची गरज नाही.
आजच्या घडीला आपण एखादा फॉर्म भरला आणि तो एकदा एडिट केला तर दुसऱ्यांदा एडिट करायचा त्याच्यामध्ये ऑप्शन नाही, पण त्याच्यावरही शासन आता ते मोकळं करून देतंय. आणि त्याच्यामुळे आपण लगेच घाबरून न जाता की मला रिजेक्टचा मेसेज आला, काही काही जणांचे फॉर्म हे चुकीचे भरले गेले आणि काही लोकांना आपला फॉर्म रिजेक्ट झाला असा मेसेज जरी आलेला असेल तरी आपण आपल्या अंगणवाडी सेविका असतील, आपले सेतू कार्यालय असेल त्यांच्याकडे संपर्क साधा, आपल्याला त्याच्यामध्ये एडिट करून किंवा आपल्या फॉर्मचे ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी भरून आपल्याला आपला त्या लाभापासून आपल्याला वंचित राहण्याचं काही कारण नाही. पण थोडंसं फॉर्म भरण्याची घाई जर केली आपण, त्याच्यामध्ये सेतू कार्यालयाला जर आपले पूर्ण कागदपत्र दिले नाही तर त्याच्यामध्ये कुठेतरी गडबड राहू शकते. आणि त्याच्यामुळे आपण कुठलीही घाई गडबड न करता आज संध्याकाळपर्यंत आपल्या इथं ही सर्व मंडळी राहणार आहे. सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी इथं संध्याकाळपर्यंत आहे. आपल्या शेवटच्या माता भगिनीचा फॉर्म त्याच्यामध्ये भरला गेल्यापर्यंत हे लोक इथं थांबणार आहे. आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्याला एका कुटुंबामध्ये 2 महिला याच्यामध्ये पात्र होऊ शकतात. म्हणजे आपल्याला जर आपण नीट नियोजन केलं तर एका कुटुंबाला 3000 रुपये हे दर महिन्याला आपल्याला लाभाच्या स्वरूपात मिळू शकतात. त्याला PM किसानची जर जोड दिली तर साधारणतः एका कुटुंबाला वर्षकाठी 48,000 रुपये पण शासनाचा लाभ या दोन्ही योजनेतून मिळू शकतो.
आणि इतरही बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, या ठिकाणी स्वागत करतो. बीडीओ साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी सरपंच इतर मान्यवर या ठिकाणी सत्कार करतायत.
महसूल विभाग दिवसेंदिवस जास्तीत जास्त लोकाभिमुख होतोय. त्याचबरोबर तंत्रज्ञानदृष्ट्या पण आपण जास्तीत जास्त वापर त्याचा कामकाजात वाढवलेला आहे आणि त्याच्यात ई चावडी असेल, ई हक्क असेल, त्याच्यानंतर ई रेकॉर्ड असेल, अशा वेगवेगळ्या ई प्रणालीचा वापर चालू आहे. ई पीक पाणी आता आपल्या सगळ्यांना माहिती झालेली आहे की आपण आता तलाठ्यांवर पीक पाणीसाठी अवलंबून न राहता प्रत्येक खातेदार स्वतःची पीक पाणी स्वतः मोबाईल ॲपवर आठवत होतो. त्यावेळेस म्हणजे पटकन आठवतही नव्हतं की इतके काम आपण केलेले आहेत मागच्या 1 ऑगस्टपासून. त्यातलं प्रामुख्याने महत्त्वाचं काम म्हणजे सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेला मराठा आरक्षण सर्वे हा महसूल विभागाने पूर्ण केलेला आहे. जवळपास अत्यंत कमी कालावधीत जवळपास आपण 50,000 कुटुंबांपर्यंत यंत्रणा पोहोचली होती आणि हे काम आपण पूर्ण केलं होतं. त्याचबरोबर कुणबी नोंदी शोधणे ही मोहीम तर अगदी दिवाळीच्या ऐन कालावधीत सुरू होती आणि आमचे सर्व कर्मचारी कुठलीही तक्रार न करता आणि कुठलाही म्हणजे लुडबुड न करता कुठली नोंदी शोधकमिट काम करत होते. म्हणजे सांगायला आश्चर्य वाटेल की 9 लाख कागदपत्रांची तपासणी या कालावधीत करण्यात आली. जवळपास 21,000 आपल्याला कुठली एक खूप मोठं टास्क साधारण एक 15 दिवसात हे आम्ही पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागील 2 वर्षात या तालुक्यात सातत्याने वेगवेगळ्या आपत्ती येत होत्या. नैसर्गिक आपत्ती, गारपीट अशा वेगवेगळ्या कारणांमुळं शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं त्या नुकसानीची भरपाई त्यांना देण्यासाठी शासनाने DBT portal चालू केलं होतं आणि त्या पोर्टलवर डाटा अपलोड करण्याचं काम मागील वर्षभरात जवळपास 50,000 लाभार्थ्यांचा डाटा आपण अपलोड केलेला आहे आणि जवळपास तितकेच लोकांचं eKYC आपल्या यंत्रणेने करून घेतलेलं आहे. आणि टोटल 2 वर्षात मिळून आपण जवळपास 130 कोटी रुपये तालुक्यामध्ये वेगवेगळ्या आपल्या बाकी आहे. eKYCच्या काही अडचणी आहेत, काही लोकांचे आधार अपडेट नाही किंवा बँक अकाउंट आधारला लिंक नाही, त्याच्यामुळे काही अडचणी आहेत. परंतु जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी मार्ग काढून आपण आपली यंत्रणा काम करत आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकीकडं आपल्या तालुक्यात काही भागात गारपीट होती आणि त्या आपत्तीच्या पूर्वी त्याला व्यवस्थितपणे पार पडलेला आहे आणि कुठल्याही तक्रारी न येता आपण लोकांना पाणी इतर महसुली कामामध्ये जे काही चालतात त्यांचं पण कामकाज चालू होतं. तालुक्यात 109 पर्यंत म्हणजे 62चे निकाल आमच्या मार्फत झालेले आहेत आणि याबरोबरच लोकसहभागातून रस्ते मोकळे करण्याचे प्रकार पण तलाठी मंडळ वगैरे त्यांच्या स्तरावर सातत्याने करत असतात. गावाला आपत्ती होता सामंजस्याने तोडगा काढून रस्ता मोकळा करण्याकडे कल असतो आणि त्यालाही आपण दिलेला आहे. त्याच्यामुळं NASHIK तालुक्यात आपले बऱ्यापैकी चांगले झालेले आहे. वेगवेगळ्या दाखल्यांसाठी ऑनलाईनमुळं आपल्याला नागरिकांना थोडंसं झालेलं आहे. काही ठिकाणी सर्वांच्या अडचणी या दिवसामध्ये.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.